मलकापूरमधील एकदिवसीय मराठी साहित्य संमेलनाने विद्यार्थ्यांना दिले कथा, कादंबरी, कविता लेखनाचे धडे. कराड येथील मलकापूरमधील मळाईदेवी शिक्षण संस्थेचे आदर्श ज्युनियर कॉलेजमध्ये नुकतेच एकदिवसीय मराठी साहित्य संमेलन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष लेखक व पत्रकार अभय देशमुख होते. यावेळी पुस्तकांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. संमेलनाचे प्रास्ताविक प्राध्यापक सौ शीला पाटील यांनी केले. यावेळी कथा या प्रकारावर लेखक अरुण काकडे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्राध्यापक Dr.DADARM SALUNKHE, प्राध्यापक डॉक्टर संतोष लावण, गौरी परचुरे यांनी कथेची निर्मिती व त्याचे तंत्र सांगितले. यावेळी स्वागताध्यक्ष अशोकराव थोरात, संमेलनाचे अध्यक्ष अभय देशमुख यांनी मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी गझलकार संध्या पाटील, कांचन थोरात, रवी बावडेकर यांनी कविता सादर केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल थोरात व प्राध्यापिका सौ खंडागळे मॅडम यांनी केले. यावेळी बोलताना अशोकराव थोरात म्हणाले,
नववी, दहावी, अकरावी, बारावीचे जे विद्यार्थी आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही भावी लेखक म्हणून पाहतो, ज्याचा आपण आता उल्लेख केला की तुमच्यामधून काही लेखिका निर्माण व्हाव्या, काही लेखक निर्माण व्हावे, काही कवी निर्माण व्हावे आणि तुमच्या हातून
कादंबरी लेखन करताना एक गोष्टही वक्त्यांनी सांगितले की आपण रोजचा दिवस जर सुरुवात करतो आहात. मगाशी सरांनी, साळुंके सरांनी एका डबड्याबद्दल उल्लेख केला, बरोबर. चांगला उपयोग असेल तर मोबाईल आणि खराब करणाऱ्या सरांनी सांगितले की विषय अन्यायाच्या विरोधात लेखन करणारा कसा असावा.
हुंदक्यांनी गजबजलेले रडे. संतुष्ट होऊन तो तीन दिवस रेंगाळला.
तिच्यावर जीवापाड प्रेम करतो. तिला नेहमी वाटायचं तो तिच्यावर जीवापाड प्रेम करतो, कोणीच घेणार नाही इतकी काळजी तिची घेतो.
मुला माणसाची निर्मिती पैसा आहे, माणूस पैशाची नव्हे.
कंटाळा परिपाठाचा आता करतोय कंटाळा परिपाठाचा, परत वाटेल जगावा एक दिवस शाळेचा.
विश्वकर्मा. आजचा कार्यक्रम मला खूप आवडला आणि खास आवडल्या कादंबरी. आजचा कार्यक्रम खूप छान होता, आम्ही सगळ्यांनी बसून ऐकला चांगला.
एखाद्या कवीची किंवा पुस्तक वाचण्याचे उपयोग, प्रेरणा, त्यामुळे आम्हाला पुस्तक वाचण्याचे फायदे कळाले.
आज आम्हाला कथा कादंबरी लेखनासाठी प्रेरणा मिळाल्या. इथून पुढे आम्ही कथा ले कविता लेख लिहिण्याचे प्रयत्न करू शकतो. त्यासाठी आम्हाला खूप प्रेरणा मिळाली.
होता या एक दिवसीय मराठी साहित्य संमेलनाचा की हे नववी, दहावी, अकरावी, बारावीचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्यामध्ये ही जागृती निर्माण व्हावी. साहित्य म्हणजे काय, मराठी साहित्य म्हणजे काय, मराठी ही <clears throat> आता आपल्या राज्याची भाषा आहे, तिला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे. तेव्हा मराठीच्या माध्यमातून काही कविता करणं उत्स्फूर्तपणे काही लेख लिहिणं, काही कथा लिहिणं, कादंबऱ्या लिहिणं आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये पुढं भागवता येतो, आत्मिक समाधान मिळतं आणि मराठी माणसाच्या आणि एकूणच समाजातील दलित आणि गरीब माणसाच्या व्यथा आणि दुःख वेदना या मांडण्यासाठीचं एक व्यासपीठ आहे, तेही चांगल्या पद्धतीनं व्हावं अशा प्रकारची भूमिका ठेवून हे पहिलं साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे. इथून पुढं आमचा संकल्प आहे की दरवर्षी एक दिवसीय, पण त्याचं थोडंसं स्वरूप असं मोठं मोठं करत जा, हा एकदा उपक्रम सुरू केला आहे, हा पुढं उपक्रम चालवण्याचा आमचा उद्देश.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.